तुम्ही?
अहिल्यानगर संगमनेर.
मी बुलढाणा जिल्ह्यातून देऊळगाव तालुक्यातून आलेलो आहे.
मी हिंगोलीहून आलोय आणि मी हिंगोलीहून आलोय आणि सराचे विशेष आभार.
अहिल्यानगर शिर्डी. अहमदनगर, अहिल्यानगर श्रीरामपूर.
मी चिखलदराहून आलो सर.
मी जालना जिल्हा.
गडचिरोली, गडचिरोली.
अमरावती.
अमरावती सर.
अमरावती. तुम्ही दुरून दुरून आले,
सर, मी
आम्ही नाही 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 सर, नाही नाही सर, तुमच्यामुळेच ह्या गोष्टी सगळ्या शक्य झाल्या सर, नाहीतर आम्ही
याची गरज नव्हती. मी माझं काम केलं, मी तर काम करून विसरून जातो. जे कंट्रॅक्टेड ड्रायव्हर होते महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि वेगवेगळ्या विभागामध्ये पगारामध्ये फार तफावत होती आणि त्यामुळे एकाच विभागामध्ये काम करणाऱ्या सर्व ड्रायव्हरमध्ये विसंगती होती आणि त्यामुळे मी कृषी राज्यमंत्रीसोबत मी कामगार राज्यमंत्री देखील होतो आणि यांची तफावत दूर व्हावी आणि जो हायेस्ट पगार या ड्रायव्हरला मिळत आहे तोच पगार सर्वांना मिळावा अशा पद्धतीचे मी बैठक घेऊन निर्देश दिले आणि त्यानुसार आता कारवाई सुरू झाली. वित्त विभागातून, मी वित्त राज्यमंत्री देखील आहे, त्यामुळे वित्त विभागातून यांना या संदर्भामध्ये निधी उपलब्ध करून देऊन यांचा वर्षानुवर्षापासून सुमारे दहा पंधरा वर्षापासून महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्याच्या जे ड्रायव्हर आहे, कंट्रॅक्टेड ड्रायव्हर, यांच्या पगारामध्ये जी विसंगती होती ती मी दूर केलेली आहे आणि जे काही त्याच्यामध्ये जे अतिरिक्त बोजा बसलेला आहे तो राज्य सरकार आपल्या तिजोरीतून या संतान सर्वांना देणार आहे.
पंधरा वर्ष. हो.
माणसा माणसामध्ये काम करताना विसंगती नको, ही भूमिका एकदम योग्य होती आणि ती भूमिकाच आपण पार पाडली. आपल्या कर्तव्याचे पालन केले, परंतु आपण दुरून दुरून या ठिकाणी आला त्याबद्दल सर्वांचा खूप खूप आभार, धन्यवाद.
सर, एक आमचे ज्यांनी आम्हाला इथे यासाठी मदत केली असे आमचे खडसे साहेब, म्हणजे आमची ओळख म्हणजे तुमच्या तुमच्या हे सर आमच्या इथलेच असतात सर.
ते कुठे राहतात? तुम्ही ड्रायव्हर?
हो सर, यांनीच आम्हाला तुमची भेट घडवून
हे खडसे.
कंत्राटी वाहनचालक जवळजवळ गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून कंत्राटी म्हणून काम करतो, पण आजपर्यंत कुणीही आमची दखल घेतली नाही. आमच्या पगारवाढी संदर्भात आम्ही प्रत्येक अधिकाऱ्यासमोर रडलो, पर बऱ्याच ठिकाणी गेलो, पण आम्हाला कुठेही कुठे दाद दिली नाही. पण सरांकडे गेलो, सरांनी आम्हाला इतकं काही प्रतिसाद दिला का त्यांचे मनापासून म्हणजे मानवी तेवढे कौतुक कमी आहे सर, पण आम्हाला म्हणजे शब्दात व्यक्त करू शकत नाही इतके सर तुमचे आभार आहे, आभार मानतो सर आम्ही तुमचे. आणि काय शब्दात काय बोलावं सर.
ठीक आहे, ठीक आहे, चला, काय
आणली. सर, खरं तुमच्यामुळे शक्य झालं सर आमचं हे काम.
कुठून?